नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. आज आपण खोल काळ्या जमिनीतील फ्लड पाणी व्यवस्थापन समजून घेणार आहोत. खोल काळ्या जमिनी म्हणजे ज्या जमिनी वरच्या थरापासून तर खाली 3 फूट किंवा 3 फुटापेक्षा जास्त 4, 5, 6, 7, 8 फुटापर्यंत खोल काळ्या आहेत, अशा जमिनीला आपण खोल काळी जमीन समजूया. अशा जमिनीत फ्लड पाणी व्यवस्थापन करायचं जर झालं आणि त्याचा फायदा घ्यायचा जर झाला तर फारच काळजीपूर्वक काम करावं लागतं. अशा जमिनीत पहिलं फ्लड पाणी जे द्यायचं आहे ते मण्यात पाणी फिरण्याच्या दरम्यान द्यायचे. त्यातही अशा जमिनी जर चुनखडीच्या असतील तर त्या ठिकाणी फ्लड पाणी द्यायचं झालं तर अजिबातच पाणी कुठंच तुंबलं नाही पाहिजे. अशा रीतीने पाणी असं सरकन निघून गेलं पाहिजे, कुठंच तुंबलं नाही पाहिजे. अशा रीतीने फ्लड पाणी 1-2 लाईनना देऊन बघायचं आणि त्याचा परिणाम चांगला दिसला तरच मुरमाड जमिनीत हे द्यायचे. आणि खोलकाळी जमीन इतर ठिकाणी जी आहे तिथं जमिनीला जर उतार असेल तरच हे फ्लड पाणी देता येईल. जमिनीला जर उतार नसेल आणि ते पाणी जर तुंबलं, जास्त दिवस राहिलं तर त्याचे चांगल्या परिणामाऐवजी तोटेच होतात. <coughs> तसं होऊ नये याकरता खोलकाळ्या जमिनीत आपल्याला फ्लड पाणी देऊन जर फायदा मिळवायचा असेल, मधला जो भाग आहे या मधल्या भागात जर मुळी वाढून घ्यायची असेल तर या ठिकाणी 2 ट्रॅक्टरच्या मधला हा जो भाग आहे या ठिकाणी जर आपल्याला नागर तास मारता आलं आणि फक्त त्या नागर तासाने जर पाणी देता आलं तर कमी पाण्यात जो मधला भाग आहे, मधली ओळ आहे, ही चांगल्या रीतीने भिजून जाते आणि संपूर्ण मुळ्यांना पाणी मिळतं आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. तर याकरता खोलकाळ्या जमिनीत अशा रीतीने नागरतास मारून आपण पाणी दिलं पाहिजे. आणि नागरतास मारून पाणी देतानाही ते पाणी तुंबलं नाही पाहिजे. जर तुंबत असेल तर पाणी द्यायचं नाही. नागर तासातून पोच पाणी आपण देऊ त्यावेळेस पुढच्या 10-15 मिनटात, 20 मिनटात किंवा जास्तीत जास्त अर्धा पाऊण तासात पाणी हे पूर्ण सुकलं पाहिजे. असंच ओढ पाणी ज्याला म्हणतो ते पाणी आपण फ्लड पाणी म्हणून द्यायचं आहे. अन्यथा तसं शक्य नसेल तर फ्लड पाणी काळ्या जमिनीत द्यायचं नाही. मात्र ही सर्व काळजी घेऊन आणि योग्य रीतीने जर फ्लड पाणी काळ्या जमिनीत दिलं तर मण्याची साईज, मण्याचा रंग, मण्याचा गरदारपणा आणि मण्याचा टणकपणा, मण्यातील साखर ही वाढण्याचं प्रमाण हे निश्चितच चांगलं राहतं. आणि हे सर्व करत असताना खोलकाळ्या जमिनीत पाणी फ्लड करणं हे एक महत्त्वाचं तंत्र आपल्याला अवगत करून घेण्याकरता पहिल्या वर्षी आपण 2-3 लाईनला पाणी देऊन बघितलं पाहिजे आणि त्याचा काय फायदा होतो हे बघून किंवा काय अडचणी येतात हे बघून आणि काय सुधारणा केल्या पाहिजेत हे बघून नंतर पुढच्या प्लॉटला किंवा पुढच्या वर्षी आपण फ्लड पाणी देण्याचं तंत्र हळूहळू 2 वर्षात बसवलं पाहिजे. तर अशा रीतीने खोलकाळ्या जमिनीतील फ्लड पाणी व्यवस्थापन करून आपण दर्जेदार वजनदार द्राक्ष निर्मिती करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.